हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण पंजाबी स्टाईल दाल मखनीची रेसिपी तयार करणार आहोत. ही दाल मखनीची रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे. ही दाल मखनी एकदम क्रीमी बनून तयार होते व चवीला सुद्धा खूप अप्रतिम अशी लागते. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही दाल मखनीची रेसिपी. दाल मखनी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी काळे उडीद म्हणजेच अख्खे उडीद व पाव वाटी राजमा पाच ते सहा तास भिजत घातला होता. तो मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता पाण्यासकट हे उडीद व राजमा मी कुकरमध्ये टाकलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा हळद पावडर घालायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा धने पावडर घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे व एक चमचा आपल्याला बटर घालायचा आहे. आता याचं झाकण लावून याच्या चार ते पाच आपल्याला शिट्ट्या काढायच्या आहेत. तर इथे आता आपली उडीद डाळ व राजमा छान असा शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण याच्या फोडणीची तयारी करूया. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये अगोदर आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. आता या तेलामध्येच आपल्याला दोन चमचे बटर घालायचं आहे. तेल घातल्यामुळे बटर अजिबात करपत नाही, त्याच्यामुळे बटर घालायच्या अगोदर थोडंसं तेल घाला. आता हे छान गरम झालेलं आहे. एक चमचा जिरे घालायचे आहेत व दोन बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. कांदा आपल्याला एक ते दोन मिनिटे परतवून घ्यायचा आहे. तर एक ते दोन मिनिटानंतर आपल्याला याच्यामध्ये आलं व लसूण याची पेस्ट घालायची आहे. इथे मी एक चमचा आलं व लसणाची पेस्ट घातली आहे. हे सर्व आपल्याला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. कांदा छान लालसर भाजला आहे. आता आपण याच्यामध्ये कोरडे मसाले घालू. पाव चमचा हळद पावडर घालायची आहे, दोन चमचे लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी दोन टोमॅटोची प्युरी तयार केली आहे, ती घालणार आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक चमचा धना पावडर घालायची आहे, एक चमचा जिरे पावडर घालायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून दोन ते तीन मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे व याला रंगही खूप सुरेख आला आहे. आता याच्यामध्ये आपण जी डाळ शिजवली आहे ती घालायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे.
पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण डाळ शिजवते वेळीसुद्धा मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे मीठ थोडंसं जपूनच वापरायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फ्रेश क्रीम घालायची आहे. इथे मी अर्धा वाटी फ्रेश क्रीम वापरली आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे बटर घालायचं आहे. बटर घातल्यानंतर हे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा कसुरी मेथी याप्रमाणे क्रश करून घालायची आहे. तर ही आपली दाल मखनी बनवून तयार झाली आहे. या दाल मखनीचा सुगंध खूप छान असा येत आहे. तर अशा प्रकारे आपली ही दाल मखनीची रेसिपी बनवून तयार झाली आहे. ही दाल मखनी तुम्ही परोठा, चपाती, भात कशासोबतही खाऊ शकता. ही एकदम अप्रतिम अशी लागते. ही दाल मखनीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.